पण 80% मेरिटचा विद्यार्थी या माढा लोकसभेमध्ये laxman hake हाच असणार आहे आणि इथल्या एस्टॅब्लिश उमेदवाराच्या विरोधामध्ये हा सर्वसामान्य कुटुंबामधला मुलगा निश्चित पद्धतीनं विजयाचं गणित महाविकास आघाडीच्या बाजूने फिरवू शकतो. 80% मेरिटचा विद्यार्थी हा laxman hake आहे, त्यामुळे मी भाजपलाही घाबरत नाही आणि भाजपच्या उमेदवाराला तर अजिबात घाबरायचा प्रश्न येत नाही. या माझ्या माढा लोकसभेमधल्या माझ्या गोरगरीब मराठा बांधवांच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये हा laxman hake कधीही नव्हता ना माझा मराठा समाजाच्या आरक्षणाला कधीही विरोध नव्हता, नाही असण्याचं कारण नाही. शेतकऱ्याचं मरण इथल्या पुढाऱ्यांनी, इथल्या कारखानदारांनी, इथल्या पैसेवाल्यांनी केलेलं आहे, त्याच्या विरुद्ध हा सर्वसामान्य कुटुंबामधला प्रतिनिधी म्हणून निश्चित आवाज उठवेल. हा वाड्या वस्त्यावरचा रात्रंदिवस फिरणारा, प्रत्येक गावामध्ये जाऊन मुक्काम करणारा laxman hake या भारतीय जनता पार्टीचं डिपॉझिट सुद्धा जप्त करेल. जर जनता म्हणत असेल तर निश्चित या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये एक सक्षम पर्याय हा laxman hake देईल.
माढा लोकसभा मतदारसंघात सध्या वेगाने राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. महाविकास आघाडीकडून प्राध्यापक laxman hake यांचं नाव देखील चर्चेत आहे. आपल्यासोबत प्राध्यापक laxman hake साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, तुमचं देखील नाव चर्चेत आलेलं आहे.
माढा लोकसभेचं जे काही विजयाचं गणित आहे, जो विजयाचा पेपर आहे त्या पेपरमधलं 80% अभ्यास हा मेरिटचा विद्यार्थी निश्चितपणे पार पडेल, परंतु जो 20% अभ्यास आहे तो 20% अभ्यास सन्माननीय शरदचंद्रजी पवार, सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि सन्माननीय काँग्रेसचे नेते हे 20% विचार ही माझी वरिष्ठ मंडळी करतील, पण 80% मेरिटचा विद्यार्थी या माढा लोकसभेमध्ये laxman hake हाच असणार आहे आणि इथल्या एस्टॅब्लिश उमेदवाराच्या विरोधामध्ये हा सर्वसामान्य कुटुंबामधला मुलगा निश्चित पद्धतीनं विजयाचं गणित महाविकास आघाडीच्या बाजूने फिरवू शकतो.
मोठं आव्हान आहे पुढे, जे विद्यमान खासदार आहेत त्यांचं तगडं आव्हान आहे, त्याबरोबर मोहिते पाटलांचं देखील आव्हान आहे, त्याकडे कसं बघता?
मला खरं तर हे आव्हान वाटत नाही. या माढा लोकसभेमध्ये असेल किंवा लोकसभेमध्ये सर्वसामान्यांचं प्रतिनिधित्व जाताना अडथळे निर्माण होत आहेत आणि प्रबोधनाच्या पातळीवरती माझ्या माढा लोकसभेमधल्या प्रत्येक तरुणानं सोशल मीडियाच्या माध्यमातून ही निवडणूक आपल्या मनावर घेतलेली आहे, आपल्या खांद्यावर घेतलेली आहे. त्यामुळं मला कोण भाजपचा उमेदवार आहे, कोण कारखानदार आहे, कोण किती पैसे वाटणार आहे, कोण किती आर्थिक सत्ता लावणार आहे याच्यापेक्षा प्रबोधनाच्या पातळीवरती संविधानाच्या बाजूनं कोण बोलू शकतो, सर्वसामान्य कुटुंबातल्या मेंढपाळाच्या प्रश्नावरती, दूध दराच्या प्रश्नावरती, शेतकऱ्याच्या हमी भावावरती, त्याचबरोबर सामाजिक न्यायावरती जो तोंडावळा माझ्या माढा लोकसभेचा आहे, जिरायती भागाचा आहे, बागायती भागाचा आहे, इथल्या स्थलांतरित होणाऱ्या खूप मोठ्या लोकांच्या प्रश्नावरती 80% अभ्यास मी मगाशी सांगितल्या पद्धतीनं 80% मेरिटचा विद्यार्थी हा laxman hake आहे. त्यामुळे मी भाजपलाही घाबरत नाही आणि भाजपच्या उमेदवाराला तर अजिबात घाबरायचा प्रश्न येत नाही.
आपण ओबीसीच्या न्याय हक्कासाठी मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यपदाचा देखील राजीनामा दिला होता, परंतु या मतदारसंघात फिरत असताना आपल्याला मराठा बांधवांच्या रोषाचा देखील सामना करावा लागेल. शेजारीच आपल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघ आहे आणि त्या ठिकाणी प्रणितीताई शिंदे यांना त्या मराठा बांधवांच्या रोषाला सामोरे जावे लागले होते, आपल्याला सुद्धा जावं लागेल.
हे बघा, या माझ्या माढा लोकसभेमधल्या माझ्या गोरगरीब मराठा बांधवांच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये हा laxman hake कधीही नव्हता. ज्या दिवशी ओबीसीच्या सामाजिक न्याय हक्काच्या आरक्षणामधून म्हणजे 50% आतून मागणी ज्या दिवशी झाली त्या दिवशी ओबीसी VJNT SBCच्या सामाजिक न्याय हक्काच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या लोकांच्या विषयी ठाम पद्धतीनं भूमिका घेऊन महाराष्ट्रामध्ये मी उभा राहिलो. कारण इथलं सामाजिक मागासले पण इथल्या गावगाड्यामधला भाईचारा, इथल्या गावगाड्यामधल्या 50 ते 60% क्वांटम असणाऱ्या ओबीसीच्या हक्काविषयी मी बोललो ना. माझा मराठा समाजाच्या आरक्षणाला कधीही विरोध नव्हता, नाही असण्याचं कारण नाही. या व्यवस्थेमधला जो जो वंचित आहे, या व्यवस्थेमधला जो जो आर्थिकदृष्ट्या गरीब आहे, या व्यवस्थेमधला जो सामाजिकदृष्ट्या मागास आहे, या सगळ्या लोकांना विन विन सिच्युएशन निर्माण करण्यासाठी, या सगळ्या लोकांचा हक्क आणि अधिकार टिकवण्यासाठी आणि या लोकशाहीच्या तत्वांचा, लोकशाहीच्या मूल्यांचा एक मेरिटचा विद्यार्थी म्हणून मी या माढा लोकसभेमध्ये मी सक्षम आहे. माझ्या मराठा बांधवांना मी माझी भूमिका न्यूज मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती एक एक तासाची माझी मुलाखत झालेली आहे आणि त्या मुलाखतीच्या माध्यमातून माझी भूमिका या महाराष्ट्रासमोर लाखो लोकांनी बघितलेली आहे. त्यामुळं जो संविधानाला मानतो, जो भारतीय जनता पार्टीला ज्याला विरोध करायचे, ज्याला इथल्या वंचितांचं, इथल्या गोरगरिबांच्या प्रश्नावरती एक सक्षम पर्याय द्यायचा आहे, असा सर्व बांधव माझ्या बाजूनं ठामपणे उभा राहिलेला असेल आणि मला वाटतं की मला कोणी विरोध करेल असं मला या माढा लोकसभेमध्ये आज तरी वाटत नाही.
माढा लोकसभा मतदारसंघात अनेक वर्षानुवर्षे प्रश्न प्रलंबित आहेत, जसं की कुर्डुवाडीचं रेल्वे कारखान्याचं असेल, RPFचं जे काय ट्रेनिंग सेंटर होतं ते या ठिकाणून गेलेलं आहे. माढा शहराचा वर्षानुवर्षे विकास रखडलेला आहे. त्याचबरोबर हा जो भाग आहे तो बऱ्याच वर्षे झालं दुष्काळग्रस्त देखील आहे. धरण येथे असून देखील त्याचा दुष्काळ हटताना दिसत नाही.
हे बघा, हे तुम्ही प्रश्न विचारले हे तर अगदी एका हाताच्या बोटावर मोजण्यासारखे आहेत. माझा माढा लोकसभामधला भाग हा रॉ मटेरियल निर्माण करणारा हा लोकसभा मतदारसंघ आहे. इथं साखरेचं उत्पादन विक्रमी होतं, इथं दुधाचं उत्पादन विक्रमी होतं, इथं जगामधल्या अनेक देशांच्या स्पर्धेमध्ये माझ्या सांगोल्याचं डाळिंब उतरतं. माझ्या माणखटाव परिसरामधला गलाई कामगार हा भारतामध्ये ज्याची मक्तेदारी तो कामगार आज झगडताना दिसतोय. आज त्यांना चोर असतील, आज त्यांना पोलीस डिपार्टमेंट असेल, आज त्यांना त्रास देताना दिसतं. म्हणजे माझ्या माढा लोकसभेमध्ये रॉ मटेरियल एवढं प्रचंड प्रमाणात होतं. माझ्या माढा लोकसभामधली माणसं कष्टाळू आहेत, हिमतीनं काम करणारी आहेत. माझ्या माढा लोकसभामधला शेतकरी कधीही आत्महत्या करताना दिसून येत नाही. त्याचं कारण असं आहे की तो कष्ट करतोय, तो मेहनतीनं पुढे येतोय, पण त्याच्या मालाला योग्य असा भाव मिळणं, MSP असेल, हमी भाव असेल, या सगळ्या गोष्टीवरती मात्र इथले जे काही पुढारी आहेत, आमदार खासदार आहेत, जे चिलिंग प्लांटवाले आहेत, जे कारखानदार आहेत, हे या लोकांची ऊसाच्या चरख्यामध्ये ज्या पद्धतीनं घाण्यामध्ये ज्या पद्धतीनं ऊस इकडून सारला जातो आणि दुसरीकडून चोथा बाहेर काढला जातो, अशा पद्धतीनं शेतकऱ्याचं मरण इथल्या पुढाऱ्यांनी, इथल्या कारखानदारांनी, इथल्या पैसेवाल्यांनी केलेलं आहे. त्याच्या विरुद्ध हा सर्वसामान्य कुटुंबामधला प्रतिनिधी म्हणून निश्चित आवाज उठवेल.
आपलं माढा लोकसभेच्या संदर्भाने काय विजन असेल?
माढा लोकसभेमध्ये एक सरकारी मालकीचं इस्पितळ पहिल्यांदा उभं असेल. दुसरी गोष्ट, माढा लोकसभेमधल्या स्थलांतरिताच्या प्रश्नावरती अभ्यास असेल. तिसरा प्रश्न, या माढा लोकसभेमध्ये कारखानदारीवर आधारित प्रक्रिया करणारे पुढचे उद्योग असतील, दुधावरती रॉ मटेरियल तयार करणारे, दुधावरती फूड प्रोसेसिंग करणारे अनेक उद्योग या माढा लोकसभेमध्ये असतील, अनेक क्लस्टर या मतदारसंघामध्ये असतील, अनेक ग्रीन हाऊसेस म्हणजे कोल्ड स्टोरेज माझ्या या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये असतील. केळीचं उत्पादन विक्रमी आहे, डाळिंबाचं उत्पादन विक्रमी आहे, तरकारी विक्रमी होते, पण माझ्या शेतकऱ्याचं दैन्य आणि दारिद्र्य मात्र त्यांचं हटताना दिसून येत नाही. काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी? अन्नधान्याची निर्मिती करायची, फळफळावळांची निर्मिती करायची, दुधाची निर्मिती करायची, अवाढव्य लोकसंख्येला पोषण भरण पोषण करायचं या शेतकऱ्यांनी. पण त्या शेतकऱ्यांना मात्र त्यांच्या हक्काचं, त्यांना योग्य तो भाव त्यांच्यापर्यंत आजही पोचताना दिसून येत नाही. त्याच्यावरती काम करायला हा laxman hake निश्चित समर्थ आहे.
या लोकसभा मतदारसंघात धनगर बांधव देखील मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांचा मेंढपाळ व्यवसाय देखील जास्त प्रमाणात आहे. त्या बांधवांच्या उन्नतीसाठी काय विजन आहे?
हे बघा, देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्षे पूर्ण झाली. या 78 वर्षाच्या कालावधीमध्ये मला खेदानं नमूद करावं लागतं, या महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभापैकी एकही गेल्या 78 वर्षाच्या कालावधीमध्ये धनगराचा खासदार होऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की इथल्या व्यवस्था त्या धनगराच्या माणसाला उमेदवारीच देत नाहीत. म्हणजे या महाराष्ट्रामधल्या अर्ध्याहून जास्त लोकसंख्येनं फक्त मतदानाचा अधिकार दिलाय लोकशाहीनं, निवडणूक लढवण्याचा अधिकार दिला नाही इथल्या व्यवस्थेनं. आमच्या वेदना, आमच्या व्यथा जर जोपर्यंत आमच्यातला माणूस त्या कायद्याच्या सभागृहात जाणार नाही तोपर्यंत त्या वेदनेला वाचा कधी फुटणार? आणि मग हाच प्रश्न जर माढा लोकसभेमध्ये मी ठरवला तर निश्चित विजयाचं गणित माझ्याकडे आहे. महाविकास आघाडीच्या लोकांनी जे वरचे मेरिटच्या यादीमध्ये येणारे जे 20% गुण आहेत ते माझ्या महाविकास आघाडीनं मला पुरवावेत. त्यांनी फक्त माझं नाव स्टिकअप करावं. माढा लोकसभेचा विजय, मग देशाचा पंतप्रधान जरी माझ्या माढ्यात सभा घ्यायला आला तर हा वाड्या वस्त्यावरचा रात्रंदिवस फिरणारा, प्रत्येक गावामध्ये जाऊन मुक्काम करणारा laxman hake या भारतीय जनता पार्टीचं डिपॉझिट सुद्धा जप्त करेल.
समजा महाविकास आघाडीकडून उमेदवारी नाहीच मिळाली तर आपली भूमिका काय असेल?
हे बघा, माझ्या OBC, VJNT, SBC, Dalit, SC, ST, minority बांधवांनी laxman hake हा अभ्यासू माणूस आहे, हुशार माणूस आहे, संविधानाबद्दल माहिती असणारा माणूस आहे, बोलणारा माणूस आहे आणि या माणसाला आपल्याला निवडून द्यायचं आहे. अशा पद्धतीचे रोज मला शेकडो कॉल येतात.
मला या माणसांच्या भावनांना तडा द्यायचा नाही. जर जनता म्हणत असेल तर निश्चित या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये एक सक्षम पर्याय हा laxman hake देईल.
हे माढा लोकसभा मतदारसंघात जवळपास 6 विधानसभा मतदारसंघ येतात, त्यामध्ये वेगवेगळे प्रश्न देखील आहेत. काही भागाचे सुटलेत, काही भागाचे सुटले नाहीत, त्याकडे कसं बघताय?
हे बघा, उजनी बॅकवॉटर असेल किंवा उजनीवरती अवलंबून असणारा माझा माढा करमाळा असेल किंवा पंढरपूरचे काही गावं असतील किंवा माळशिरसचा भाग असेल, पण अर्धा माळशिरस जिरायती आहे, अर्धा सांगोला जिरायती आहे, माण खटाव जिरायती आहे. जिहे कटापूरची योजना फक्त गावापर्यंत पोचली, शेतकऱ्याच्या बांधावर नाही पोचली. 100-200 कोटीचं बजेट आजही आमच्या पाण्याच्या योजनांना त्याचे पोटकालवे दुरुस्त करण्यासाठी, विजेची निर्मिती करण्यासाठी आजही पुढच्या कुठल्याही योजना होताना दिसून येत नाहीत. त्यामुळे दुष्काळग्रस्त भागातल्या या प्रश्नावरती निश्चित पद्धतीनं या देशाच्या संसदेमध्ये आवाज उठवेल.
आपण जर पाहिलं तर प्राध्यापक laxman hake हे ग्राउंड लेवलला जे काय सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्याशी त्यांचा डायरेक्ट जनसंपर्क आहे आणि याचाच यांना या लोकसभेच्या निवडणुकीत देखील फायदा होईल. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.